नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish channelमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. गेल्या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्ष आणि या पितृपक्षात श्राद्ध करण्यासाठी महत्त्वाच्या मानल्या गेलेल्या तिथी जाणून घेतल्या. त्यासोबतच अधिक माहिती जाणून घेतली ती कोणत्या तिथीला कोणाचे श्राद्ध करावे. श्रद्धेने केले जाते ते अर्थातच श्राद्ध. हे श्राद्ध केल्याने पितरांचा आशीर्वाद आपल्या कुळाला मिळत असतो, आपल्या कुटुंबाला मिळत असतो, ज्यामुळे कुटुंबातील व्यक्तींना अनेक फायदे होत असतात आणि कुटुंबातील दिवंगत व्यक्तींना सद्गती मिळत असते. कुटुंबाला असलेला पितृदोष कमी होऊन पितरांचे आशीर्वाद मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पितृदोष काय आहे, पितृदोषाचे लक्षणं काय आहेत आणि जर पितृदोष असेल तर त्यावर कोणते उपाय करावे, ज्यामुळे आपल्या कुटुंबात प्रगतीतील सर्व अडथळे दूर होऊन अनेक अनेक लाभ संभवतील. जाणून घेऊया अधिक माहिती, परंतु त्याआधी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि सोबतच माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. पितृपक्षात श्राद्ध करतात, त्यामुळे पूर्वजांच्या आत्मे तृप्त होऊन आपल्याला आशीर्वाद प्रदान करतात, ज्यायोगे आपल्या जीवनातील अडचणींचा सामना करताना होणारा त्रास कमी होतो. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतरचे संस्कार व्यवस्थित न झाल्यामुळे व्यक्तीचा आत्मा हा ब्रह्मांडात भटकत असतो असे म्हटले जाते. एखाद्या व्यक्तीचा अकाल मृत्यू होतो तर त्या व्यक्तीच्या पिढ्यांना पितृदोष लागतो. ज्योतिषशास्त्रानुसार पत्रिकेतील पितृदोष कसा ओळखावा, तर ज्योतिषीय दृष्टीने विचार केला असता पितृदोष हा राहू केतूच्या पत्रिकेतील स्थितीवरून समजतो. ज्योतिषशास्त्रानुसार पत्रिकेतील पितृदोष कसा ओळखावा याबद्दल संपूर्ण माहिती असलेला एक स्वतंत्र व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. एखाद्या मनुष्याच्या जीवनात अनंत अडचणी आणि कष्ट असतील तर त्या व्यक्तीला पितृदोषाचा त्रास असू शकतो असे म्हणायला हरकत नाही. शिवाय कुटुंबातील मुलामुलींच्या विवाहात अडचणी येणे, शिक्षणात अडचणी येणे, पती पत्नीमध्ये कुठल्याही प्रकारचा वैद्यकीय दोष नसूनही संतती न होणे, संतती प्राप्तीत अडथळे येणे, वारंवार गर्भपात होणे किंवा झालेली संतती मृत होणे, जन्माला आलेल्या संततीमध्ये व्यंग असणे अथवा मतिमंद गतिमंद संतती जन्माला येणे यासारख्या समस्या असतील तर हा देखील पितृदोषामुळे असलेला त्रास म्हटला जाऊ शकतो. कारण कुटुंबाला लाभणारी संतती ही पितरांच्या आशीर्वादाने होते आणि मग जर या संतती प्राप्तीत अडथळे येत असतील तर मात्र पितृदोष असल्याचे जाणावे. एखाद्या कुटुंबात विनाकारण सतत वाद होणे, पती पत्नीत दुरावा निर्माण होणे, सणावाराला देवकार्याला कलह सदृश परिस्थिती उत्पन्न होणे, कुटुंबात सौख्य आणि समाधानाचा अभाव कायम असणे, कुटुंबाला आशीर्वाद व मार्गदर्शन करणारे ज्येष्ठ व्यक्तीच नसणे, संतती ही सुसंतती न होता वाममार्गाला जाणे, तसेच तुम्ही एखादे काम हाती घेतले असेल तर त्यात यश न मिळणे यासारख्या अनेक अनेक समस्या पितृदोषामुळे निर्माण होऊ शकतात.
एखाद्या कुटुंबात पुत्रसंतती नसणे हा देखील पितृदोषाचाच परिणाम मानला जातो. कुटुंबातील विद्यार्थी दशेत असलेल्या मुलांनी अभ्यास करूनही परीक्षेत नापास होणे, उद्योग व्यवसाय न मिळणे, शिक्षण, विवाह यात अनंत अडचणी येणे, आई वडील आणि मुलांमध्ये वैचारिक मतभेद असणे, कुटुंबात दीर्घ मुदतीचे आजार उत्पन्न होणे, कुटुंबातील व्यक्तींना असाध्य रोगाचे जसे की डोक्याचे विकार, फिट्स येणे, स्मरणशक्तीचा अभाव असणे, तसेच कधीकधी वेडसरपणाचे झटके आल्याचे पाहायला मिळते. ज्या व्यक्तीला पितृदोषाचा त्रास असेल अशा व्यक्तीला नातेवाईक, मित्रमंडळी सर्वांशी सलोख्याचे संबंध नसणे, कुटुंबात कायम आर्थिक अडचणींचा सामना करावा लागणे, प्रगतीत अडथळे येऊन हातातोंडाशी आलेला घासही न मिळणे, कोर्ट कचेरी सारखी कामं मागे लागणे आणि नाहक बदनामी होऊन चारित्र्यावर शिंतोडे ओढणे, हितशत्रूंचा त्रास असणे, अकाली मृत्यू येणे, मुलांच्या स्वभावात तापटपणा व चिडचिडपणा येणे, मुलं व्यसनाधीनतेकडे वळणे, वाईट मित्रमैत्रिणींच्या नादाला लागून वाईट मार्गाला लागणे, कुटुंबात कोणत्याही प्रकारचे दानधर्म, देवकार्य, अन्नदानासारखे कार्य हातून न होणे, यामुळे देखील कुटुंबाला पितृदोषाचा त्रास होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ज्या वेळेस व्यक्ती मृत्युमुखी पडतो त्यावेळेस त्याचे मृत्यूनंतरचे सर्व संस्कार किंवा 10वा 13वा इत्यादी कर्म हे 5व्या दिवशी करून घेणे याला शास्त्रसंमती नाही. त्यामुळे पितृदोष हा कुटुंबाला लागतो व येणाऱ्या पिढ्यांना त्याचा त्रास होतो. हे आपण समजून घेतले की पितृदोष आपल्या कुटुंबाला असेल तर कसा ओळखावा याबद्दल विशेष माहिती बघितली. आता जर समजा खरोखर पितृदोष आहे तर त्यासाठी कुठले उपाय केले जावेत ज्यायोगे पितृदोषाचा त्रास कमी होईल. यासाठी असलेल्या उपायांमध्ये प्रामुख्याने कुटुंबात वर्षभरात 3 किंवा 7 गुरुचरित्र पारायण अवश्य करणे. गुरुचरित्राच्या पारायणामुळे पितृदोषाच्या त्रासातून मुक्तता मिळण्यास मदत होते. शिवाय कुटुंबाने वर्षातून गायत्री मंत्राचा शक्य तितका जप करावा आणि शक्य झालेच तर 1.25 लक्ष जप करण्याकडे कल असावा, ज्यामुळे पितरांचा मृत्यूनंतरचा प्रवास हा सुखमय होतो. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या एकादशीला म्हणजेच वर्षभरातील 24 एकादशींना संक्षिप्त भागवत ग्रंथाचे पारायण करावे किंवा वर्षातून एकदा तरी श्रीमद भागवत ग्रंथाचे पारायण अवश्य करावे. भागवत ग्रंथाच्या पारायणामुळे मनुष्याच्या जन्मजन्मांतरीचे शाप, तळतळाट इत्यादी दोष दूर होतात. सोबतच पितरांना सद्गती मिळते आणि त्यांची वाटचाल मोक्षाकडे होते. वर्षभरात एकदा तरी ठराविक कालावधीमध्ये 12 लक्ष श्री स्वामी समर्थ जप करावा.
गुरुचा जप शक्य तितका जास्त केल्यास गुरु प्रत्येक अडचणीतून बाहेर काढण्यास व्यक्तिशः मदत करतो. ज्या कुटुंबात एखादी कुमारिका मृत पावली असेल किंवा सवाष्ण स्त्री मृत झाली असेल तर तिच्या नावाने साधारण वर्षभर कृष्ण पक्षातील नवमी तिथीला सवाष्ण भोजन करावे अथवा त्या व्यक्तीच्या नावे गाईला पान द्यावे. स्त्रियांना माहेरचा दोष अर्थातच माहेरची प्रॉपर्टी मिळाली असल्यास किंवा माहेरी कोणीही श्राद्धविधी करणारे नसल्यास अशा स्त्रियांनी मातृगया श्राद्धविधी करता येतो, ज्या योगे स्त्रियांचा माहेरच्या कुटुंबातील असलेला दोष कमी होण्यास मदत होते. साधारण वर्षभर प्रत्येक अमावस्येला दुपारी 12 वाजेनंतर एका पोळीवर थोडा भात आणि तूप सोबत चिमूटभर काळे तीळ घेऊन दक्षिण दिशेला तोंड करून बसावे व पुढे दिलेल्या मंत्राचा एक माळ जप करावा.
मंत्र स्क्रीनवर दिलेला आहे. एक माळ जप करून झाल्यानंतर त्या माळेचा स्पर्श त्या भाताला करावा, ज्यामुळे अघोर पितरांना देखील सद्गती लाभते. पितरांचे सर्व श्राद्ध कर्म नियमित व्यवस्थित पद्धतीने करावेत. सोबतच शक्य झाल्यास किमान 3 वर्षात किंवा 5 वर्षात तरी नारायण नागबली विधी करावा, ज्या योगे वर सांगितल्याप्रमाणे सर्व अडचणीतून सुटका होऊन जीवन समृद्धतेकडे जाण्यास मदत होते. नारायण नागबली विधीचा संपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, त्याचाही अवश्य लाभ घ्यावा. या व्हिडिओमधून आपण पितृदोष कसा ओळखावा आणि पितृदोष कमी व्हावा यासाठी असलेले उपाय जाणून घेतले. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.